नमस्कार, मी गजेंद्र. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्राचा विस्तार. खामगाव येथील रहिवासी उपशहर प्रमुखपदी डॉक्टर ज्ञानेश्वर रावणकार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खामगाव शहर अध्यक्षपदी डॉक्टर ज्ञानेश्वर रावणकार यांची नियुक्ती करण्यात आली. सदर नियुक्ती विधानसभा संपर्क प्रमुख माननीय श्री अशोकजी सपकाळ साहेब मुंबई व जिल्हा प्रमुख माननीय वसंतरावजी भोजने तसेच समयक भिकूलालजी जैन तसेच शहर प्रमुख संदीप वर्मा, डॉक्टर संतोष तायडे, शिव उद्योग सहकार सेना अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. सदर नियुक्ती दरम्यान हे संपर्क कार्यालय गांधी चौक येथे करण्यात आलेले आहे. Bureau report, मायभूमी news.